आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
काय सांगाल आजच्या पत्रकार परिषदेचं महत्त्व?
आज या ठिकाणी ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने भुसावळ या ठिकाणी आम्ही या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संविधान निर्माते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी मोठ्या धूमधडाक्यात करत असताना दिनांक पंचवीस एप्रिल या रोजी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध प्रबोधनकार संदीप पाल महाराज यांची दिनांक पंचवीस एप्रिल या रोजी आणि त्याचबरोबर चित्रपट अभिनेत्री रिंकू राजगुरू आणि रेश्मा सोनवणे यांचा एक मोठा भव्य असा महामेळावा बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंड या ठिकाणी होणार आहे. तरी लाखोंच्या संख्येमध्ये आपण सर्व जनतेने या ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळी अकरा वाजेपासून तर रात्री दहा वाजेपर्यंत या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे आहे की या सगळ्या कार्यक्रमाचं जे आहे पूर्णपणे संपूर्णपणे वेगवेगळ्या चॅनलवरती देखील हा कार्यक्रम तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह पाहता येणार आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती हा या ठिकाणी एक मोठा महामेळावा हा होणार आहे, त्या ग्राउंडचा मी शिल्पकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा त्या ग्राउंडवरती झाली होती, त्या संदर्भात ऐतिहासिक असं नामांतर सोहळा त्या ठिकाणी मी करू शकलो याचा अभिमान मला आहे. आणि त्या ठिकाणी आज विविध कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ऐतिहासिक ग्राउंड असं नामांतर झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडचं नामांतर झालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा मी सूचक म्हणून आणला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे त्या ठिकाणी निळं छत बनवलं, जिना बनवला, त्याचबरोबर या ठिकाणी अनेक नगरं बनवली, अनेक नगरं बसवली आणि अनेकांना या ठिकाणी जे आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हद्दवली चाळ येथे नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी निर्माण केलं. अशाच पद्धतीने या ठिकाणी जे आहे आता पुन्हा या भुसावळ शहरामध्ये एक संविधान चौक मोठं निर्माण करण्याचं माझं स्वप्न आहे आणि त्या संदर्भात मोठमोठ्या अधिकाऱ्यांची, कलेक्टर साहेब, प्रांत अधिकारी, सी ओ साहेबांकडे मी पत्रव्यवहार या संदर्भात जे आहे करणार आहे. आणि या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात या ठिकाणी जे आहे की हे संपूर्णपणे जे मोठ्या प्रमाणामध्ये अजून एक गोष्ट की नरेंद्र मोदी यांचा जो मुसाफिर खान्यामध्ये पुतळा बसलेला होता तो पुतळा देखील या ठिकाणी मी जन आंदोलन केल्यामुळे तो पुतळा देखील त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भगवान गौतम बुद्ध यांना प्रेरणा स्थान मानून भगवान गौतम बुद्धांची जे कोरीव जे काम त्या ठिकाणी चित्र जे होतं भगवान गौतम बुद्धांचं अजिंठा लेणीचं ते देखील या ठिकाणी जी एम साहेबाच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे की आम्ही जे आहे आंबेडकरी चळवळीसाठी आमचं रक्त आम्ही या ठिकाणी अर्पण करणारे लोक आहोत. आंबेडकरी चळवळीसाठी संपूर्ण आयुष्य आम्ही या ठिकाणी आमचं रक्ताचा थेंब नि थेंब जरी सांडला गेला, आमच्या शरीराचे तुकडे नि तुकडे झाले तरी चालतील, परंतु आंबेडकरी समाजाची शान टिकली पाहिजे. त्यासाठी आम्ही गेल्या पस्तीस वर्षापासून या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक माझ्या खानदेशी मुलुकमध्ये तो म्हणून सभेला या ठिकाणी येत असतात. परंतु या ठिकाणी आताच्या काही काळामध्ये या ठिकाणी मी प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे सर, त्याचबरोबर रामदासजी आठवले साहेब आणि आमचे श्रद्धास्थान, आमचे पूजनीय आंबेडकरी घराण्यातली शान आणि आमच्या संपूर्ण परिवाराची देखील शान आणि पूर्ण जगाची शान बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर साहेब, या तिघांना एकी करा, एकता करा या पोट तिडकीने मी बोललो की एकता झाली पाहिजे. ही एकता निर्माण करण्यासाठी मी पोटतिडकीने बोललो. आणि या ठिकाणी जे आहे बाळासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन बाळासाहेबांची सभा होऊ देणार नाही असं मी अजिबात बोललेलो नाही. मी हे बोललो या ठिकाणी जे काही जे सांगण्यात आलं की फक्त बाळासाहेबांची सभा होऊ देणार नाही, खोटं आहे. बाळासाहेब आंबेडकर आमचं रक्त आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जेव्हा पुण्याच्या एका माथे फिरून आमच्या श्रद्धास्थानाच्या विरोधात जेव्हा वक्तव्य केलं, अकोल्याला बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारलं, जगनराव तुम्ही अकोल्यामध्ये कसं काय आले? आणि त्या ठिकाणी अकोल्यामध्ये गेल्यानंतर साहेबांचे मी त्या ठिकाणी चरण स्पर्श केले, कारण आमचे नेते आहेत. आणि त्या ठिकाणी मी बाळासाहेबांनी जेव्हा मला विचारलं की जगनराव कसं काय आले, मी म्हटलं साहेब तुमच्या विरुद्ध पुण्याला ज्याने माथे फिरून वक्तव्य केलं त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस तुम्ही राजीनामा दो, मेश्राम नावाची दलित मुलीची हत्या झाली, तुम्ही अकोल्याचे पालकमंत्री गृहमंत्री म्हणून साहेब तुमची चरित्र हनन आणि प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला, म्हणून मी रेल रोको आंदोलन करण्यासाठी आलो. बाळासाहेबांनी बाळासाहेबांसाठी मी अनेक स्वतः सभा घेतलेल्या आहे, किशोर ढमाले आणि आम्ही. त्याच्यामुळे या ठिकाणी बाळासाहेबांच्या विरोधात जे बोलतील त्या लोकांची जीभ छाटणारा जगन सोनवणे आहे. बाळासाहेबांच्या विरुद्ध, आंबेडकरी घराण्याच्या विरुद्ध, गांधी घराणं तुम्हाला चालतं, पवार घराणं तुम्हाला चालतं, देशातले सगळे घराणे चालतात, मग आंबेडकरी घराण्यानी चालत का? आंबेडकरी घराणा हे बाळासाहेब आंबेडकरांचं घराणं आहे, आमचं घराणं आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी जे सांगण्यात आलं की सभा उधळण्यात येईल हे खोटं आहे, हे पूर्णपणे खोटं आहे, तसा काही विषय नाही आहे. जे काही आहे मी बोललो की तिघी नेत्यांना या ठिकाणी मी जिल्हाबंदी करेल, परंतु हा जिल्हाबंदी करण्याचा जो निर्णय आहे हा संविधानाने दिलेला प्रत्येकाला अधिकार आहे सभा घेण्याचा, त्याच्यामुळे या ठिकाणी जे हा जिल्हाबंदी जो करण्याचा जो निर्णय आहे तो मी या ठिकाणी मागे घेतोय. कारण काय आहे, मी स्वतः आता कबाडे साहेबांची सभा लावणार आहे, मी त्यांचा भीम सैनिक आहे, मी आठवले साहेबांचा भीम सैनिक आहे, मी त्यांची स्वतः सभा लावणार आहे. मी या ठिकाणी जे आहे बाळासाहेब आंबेडकरांच्या स्वागतासाठी मी स्वतः जाणार आहे आणि मी स्वतः त्यांची सभा लावणार आहे. पण जिल्हाबंदीचा जो निर्णय आहे ते तिघी नेत्यांची होती, तिघी नेत्यांना मी पाय ठेवू देणार नाही. समाजाची एकता करा, हा माझा रिपब्लिकन बहुजन आंबेडकरी एकता करा हा माझा विषय होता. बाळासाहेब आंबेडकरांशी मी या ठिकाणी संजय ब्राह्मणेबद्दल बोललो, माझ्याकडे जे आहे पूर्णपणे डेट वगैरे किती वेळ बोललो, पाच ते सात मिनिटं मी साहेबांसोबत बोललो. साहेबांना मी सांगितलं की साहेब तुम्ही या ठिकाणी संजय ब्राह्मणे हा नाशिकचा उमेदवार आहे, स्थानिक उमेदवार नाहीये, तो बदलून टाका, असं मी साहेबांना त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी पटवून सांगितल्या. माझा विषय संजय ब्राह्मणेशी संबंधित होता, बाळासाहेबांशी संबंधित न होता. बाळा पवार जो आहे हा माझा भीमसैनिक आहे, हा आंबेडकरी आमचं घराणं आहे, आंबेडकरी चळवळीतले आम्ही आंबेडकरी परिवारातले आंबेडकरवादी आम्ही सर्व आहोत. त्याच्यामुळे बाळा जो आहे तो माझा लहान आहे, लहान बाळा आहे, माझ्या जवळचा आहे तो, माझ्या घरापरिवारातला आमचा आंबेडकरी चळवळीतल्या वैचारिक हे किरकोळ आहे, किरकोळ वाद आहे. हा जो या ठिकाणी जे जिल्हाबंदी करणार होतो तो निर्णय मी या ठिकाणी जो आहे तो मागे घेतलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे की फक्त माझं काय म्हणणं होतं की तिघी नेत्यांनी समाजामध्ये एकत्र यावं, पोट तिडकीने यावं, हे माझं म्हणणं होतं. बाळा पवार काय माझा भीमसैनिक असल्यामुळे माझा आशीर्वाद त्याच्यासोबत आहे, प्रत्येकाला आपले विचार मांडण्याचा अधिकार आहे, आमच्यामध्ये कधी वाद नव्हता. अरे मी कोणाशी लढतो, कोणाशी लढतो मी? बाळा पवार माझा दुश्मन कसं काय होऊ शकतो, माझा शत्रू कसं काय होऊ शकतो? माझा शत्रू दुश्मन कोण आहे? माझा शत्रू दुश्मन ते आहे जे नवनीत राणा, रवी राणा. माझे दुश्मन कोण आहे? ज्यांनी दलितांवरती अमरावतीमध्ये अन्याय अत्याचार केले त्यांच्या विरुद्ध बडनेरा मी रेल रोको आंदोलन केला. माझा दुश्मन कोण आहे? माझा दुश्मन आजी माजी आमदार संतोष चौधरी, संजय सावकार आहे. माझा दुश्मन कोण आहे? हे गिरीश महाजनच्या घरावरती आमच्या सरपंच मेढेच्यावरती त्याचा वीज देऊन खून झाला. हे गिरीश महाजनच्या घरावरती जगन सोनवणे मोर्चा नेला. गिरीश महाजन दलितांची हत्या रोका, हा जा विचारणा जगन सोनवणे. माझी लढाई कोणाच्या विरुद्ध आहे? हा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री, विद्यमान पालकमंत्री अकोला, त्या ठिकाणी रेल रोको आंदोलन केलं. मेश्राम नावाची आमची जेव्हा एक जे बहिणीवरती जे काही तिचा खून झाला, बलात्कार झाला, त्या संदर्भात हे हे लोक जे आहे मोठमोठे लोक, या लोकांच्या विरोधात हे दुश्मन आहेत माझे. आलं का लक्षात? माझा बाळा पवार तर माझा भीम सैनिक आहे, माझ्या रक्ताचा आहे, त्याच्याबद्दल मी काय बोलणार आहे, त्याला काय विरोध करू?
भैया जग भैया जगाच्या धर्तीवरती जर तिघं या ठिकाणी महारथी एकत्र आले तर राजकारणात किती फरक पडू शकतो?
हम्म.
मी तेच तर बोललो, बरोबर प्रश्न विचारला तुम्ही. मी तेच बोललो की आदरणीय वंदनीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे साहेब, आदरणीय वंदनीय रामदासजी आठवले साहेब, पूजनीय आदरणीय वंदनीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, तुम्ही मी पोटतिडकीने तेच बोललो की तुम्ही सगळे समाजाचे नेते एकत्र या आणि संविधान बचाव आघाडी बनवा. एस सी एस टी ओबीसीचं आरक्षण धोक्यात आहे, मग आरक्षण बचाव आघाडी बनवा किंवा आंबेडकरवादी आघाडी बनवा. अजून बहन मायावतीलाही निमंत्रण द्या, चंद्रशेखर आझाद यांनाही निमंत्रण द्या, देशव्यापी आघाडी बनवा आणि निवडणुकीमध्ये निवडणुका लढवा एकत्रित येऊन. हे मी बोलतोय, हे पोटतिडकी माझी की सगळे समाजाच्या लोकांनी एकत्र आले पाहिजे. मी त्यांच्या विरुद्ध बोललो नाही. बाळासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध जे बोलतील ना त्याचा मुंडका छाटून टाकेल मी. कवाडे सरांच्या विरुद्ध जे बोलतील त्यांचा मुंडका छाटून टाकेल मी. रामदास आठवलेच्या विरुद्ध जे बोलतील त्यांचा मुंडका छाटून टाकेल, कारण आंबेडकरवादी आहे मी. हे भाषा मी सहन करणार नाही. माझे दुश्मन मनुवादी आहे. या मनुवाद्यांनी जर अशी भाषा केली त्यांच्या विरुद्ध मी अनेक वेळा आंदोलन केलेले आहेत. माझी पोटतिडकी ही आहे की समाजामध्ये या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि का वाईट बोललो? फक्त बाळासाहेबांची सभा उद्या नाही असं नाही आहे. आठवले साहेब, कवाडे साहेब, बाळासाहेब आंबेडकर यांची जे सभेवरती जिल्हाबंदी मी टाकलेली होती ती मी या ठिकाणी मागे घेतोय. अनेक माझे जे मित्र आहेत त्यांचे देखील या ठिकाणी फोन आलेले आहे. त्याच्यामुळे जे आहे वंदनीय आदरणीय प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे साहेब, त्याचबरोबर आदरणीय वंदनीय रामदासजी आठवले साहेब आणि त्याचबरोबर आमचे पूजनीय वंदनीय आमच्या आंबेडकरी घराण्याची आणि पूर्ण देशाची शान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या जी जिल्हाबंदी घातली होती सभेच्या संदर्भात ती या ठिकाणी मी मागे घेतोय. त्या ठिकाणी मी स्वतः त्यांच्या सभेसाठी, त्यांच्या स्वागतासाठी मी या ठिकाणी जाणार आहे आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी करणार आहे. कारण की मी एकाच नेते सभा होऊ देणार नाही असं बोललो नाही, कधीच बोललो नाही. तिघेही माझे नेते आहेत आणि तिघांनी एकत्र यावं आणि वेळ पडली ते इतर नेत्यांनाही सोबत घ्यावं, हे भूमिका माझी या ठिकाणी एकतेची भूमिका आहे. आणि एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता या ठिकाणी आमदार संजय सावकारे यांनी मेळावा घेतला भारतीय जनता पार्टीचा. तो भारतीय जनता पार्टीचा मेळावा घेतला, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर तुमच्या सोबत आहे, मग प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांचा फोटो नाही टाकला तुम्ही त्या ठिकाणी, जे इतरांचे फोटो नाही टाकले. हा, की हे जे आहे की हे याच्यासाठी झालेलं आहे की या ठिकाणी जे मी भूमिका घेतली की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवरती मी जाणार नाही. हा, या ठिकाणी जे आहे त्यांच्यावरती जे आहे जोपर्यंत विधानसभेचं तिकीट भुसावळचं डिक्लेअर होत नाही तोपर्यंत या ठिकाणी मी जाणार नाही. आणि म्हणून रावेर लोकसभा मतदारसंघाची मी उमेदवारी जाहीर केलेली आहे की जर तुम्हाला जय भीमवाला आमदार पाहिजे की नाही, जय भीमवाला जर तुम्हाला आमदार पाहिजे असेल, जय भीमवाला नगराध्यक्ष झाला पाहिजे, जय भीमवाला आमदार झाला पाहिजे, जय भीमवाला या ठिकाणी खासदार झाला पाहिजे, जय भीमवाला मंत्री झाला पाहिजे, ही माझी भावना आहे, हे माझे विचार आहेत की हे तुम्ही करणार आहात की नाही. फक्त वोट हमारा और राज तुम्हारा, अब नहीं चलेगा, अब वोट भी हमारा और राज भी हमारा, हे आमची भूमिका या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी संजय सावकार यांनी त्या ठिकाणी फोटो टाकला नाही, कारण की मी त्यांच्या स्टेजवर जाणार नाही आहे. कारण माझी भूमिका ही संविधान बचाव भूमिका आहे, माझी भूमिका ही लोकशाही बचाव भूमिका आहे, माझी भूमिका ही समाज बचाव भूमिका आहे, माझी भूमिका ही आंबेडकरवाद बचाव भूमिका आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे या सगळ्या गोष्टींना आमदार संजय सावकारे असो किंवा आमदार माजी आमदार संतोष चौधरी असो, त्यांचे चमचे दलाल हस्तक असो, या सर्वांचे जे काही आहे या सगळ्या गोष्टी जे आहे भविष्यामध्ये या सर्वांच्या विरुद्ध ही लढाई माझी चालू राहील. परंतु मी बीजेपीच्या स्टेजवर जाणार नाही, अजिबात जाणार नाही. या ठिकाणी मनुवादी लोक आहे आणि जर तुम्हाला या ठिकाणी जय भीमवाला आमदार जर चालत असेल राष्ट्रवादीला, काँग्रेसला, बीजेपीला, तर तुमच्यासोबत यायला मी तयार आहे, कोणासोबत बी, पण जय भीमवाला आमदार तो बनाव. हा, ही माझी पोटतिडकी या ठिकाणी आहे. म्हणून रावेर लोकसभा मी लढवणार. आधी तिकीट जाहीर करा, नाहीतर रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये नगरसेविका पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्या वरणगाव, आणि त्याचबरोबर जगनभाई सोनवणे, आम्ही दोघं जण फॉर्म टाकणार आहोत. आणि जो कार्यक्रम या ठिकाणी मोठा आयोजित केलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा पंचवीस एप्रिलचा, त्याचे आयोजक संविधान आर्मीचे तालुक्याचे अध्यक्ष दीपक सोनवणे, दीपकभाई सोनवणे उर्फ टापऱ्या, त्याचबरोबर या ठिकाणी जे सम्राट भाऊ बनसोडे आमचे भुसावळ शहराचे संविधान आर्मीचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर त्यांना सहकार्य करणारे जे आहेत नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे आणि त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य आणि प्रदेश अध्यक्ष राकेशभाई बग्गन, छोटू भाऊ निकम, हे सगळे त्यांना सहकार्य करणार आहेत. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, त्यात लोकशाही सर, त्यात लोकशाही सर. हिंदच्या डोईवर,
D D J Vaibhav in the mix, in the mix.
हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, हिंदच्या डोईवर शोभे घटनेचा पदर. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा.
H K style, H K style,
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. ओढल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
H K style, H K style.
शंभर नंबरी सोन माऊच्या मातीत, शंभर नंबरी सोन माऊच्या मातीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.